नमस्कार मित्रांनो, Seva Academy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अनुकंपा तत्वावरती जे काही नवीन गाईडलाईन आले होत्या त्यावर जे व्हिडिओ बनवला त्याला आपला चांगला प्रतिसाद भेटला आणि आपले भरपूर सारे प्रश्न होते. परंतु नवीन GR वाचला, त्यामध्ये माझ्या निदर्शनास काय आलं आणि आपली व्यूहरचना काय असावी, पुढील अनुकंपा तत्वावर आपल्याला जर नियुक्ती मिळवायची असेल तर काय मार्ग आहे, सगळ्या प्रश्नाची उत्तरे थोडक्यात यामध्ये देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आपण अनुकंपा तत्वावरती धोरण तर बघितलेलंच आहे, परंतु एक थोडक्यात मी सांगतो या योजनेचं उद्दिष्ट काय आहे की शासकीय सेवेमध्ये कार्यरत असताना कर्मचारी किंवा अधिकारी दिवंगत म्हणजेच मृत्यू झाला, कुटुंबावर जो काही आर्थिक आपत्ती येते त्याच्यातून सावरण्यासाठी एका सदस्याला अनुकंपा तत्वावर शासकीय सेवेत नियुक्ती देणं हा याचा अनुकंपा धोरणाचं मुख्य उद्दिष्ट आहे. हा धोरण कोणाला लागू आहे? आता अ आणि ड म्हणजे क्लास 1 पासून तर क्लास 4 पर्यंत सगळ्या कर्मचारी सेवेमध्ये असताना त्याचं निधन झालेलं असेल किंवा तो बेपत्ता झाला आणि न्यायालयाने त्याला जर मृत घोषित केलं तर लागू आहे. परंतु त्याला दोन अटी आहेत. त्या दोन अटी काय आहेत? सेवेत कार्यरत असताना त्या कर्मचाऱ्याला अनुकंपा अनुदेय राहणार नाही का? परंतु असे की दिवंगत कर्मचाऱ्याची पती पत्नी यापैकी कोणी, आता पती शासकीय सेवेत असताना दिवंगत झाला किंवा मृत्यू झाला तर त्याची पत्नी जर शासकीय सेवेमध्ये असेल तर त्याला लागू आहे का? नाही. म्हणजे थोडक्यात काय, पती पत्नीपैकी एक जर कोणी शासकीय सेवेमध्ये असेल तर दुसऱ्याला शासकीय सेवेमध्ये समावेशन अनुकंपा तत्वावर होणार आहे. म्हणजे दोन्हीपैकी एक पाहिजे. आलं लक्षात? सोप्या भाषेत सांगतो. परंतु अजून एक अट टाकली, 31 डिसेंबर 2001 नंतर जर तिसरं अपत्य असेल, तिसरं मूल जर असेल तर त्याला अनुकंपा तत्वावर समावेश होणार नाही. या दोन अटी तुम्ही फुलफिल करत आहे, म्हणजे दोन्ही जे काही अटी आहेत ते फुलफिल करताय तुम्ही, तर या परिस्थितीत तुम्हाला अनुकंपा तत्वावर अनुदेय राहील. आता आहे तर काय करायला पाहिजे? ओके, तर यामध्ये इच्छुकता प्रमाणपत्र तुम्ही दाखल करायला पाहिजे. त्याआधी जे काही आहे तुमचं प्राधान्यक्रम कोणाला राहील हे बघून घेऊयात. अनुकंपा नियुक्तीसाठी कुटुंबातील पात्र सदस्य कोण आहेत? तर कायदेशीर पती किंवा पत्नी. आता आपण म्हटलं की पती जर शासकीय सेवेत असेल तर दुसरं पहिलं प्राधान्यक्रम, ते जर सेवेत असताना निधन झालं, बेपत्ता झाला, न्यायालयाने त्याला मृत घोषित केलं तर पती जर सेवेत असेल तर पत्नीला मिळेल आणि पत्नी जर सेवेत होती तर पतीला मिळेल. हे झालं क्लिअर. आता पहिला हक्क हे झाला. जर या केसमध्ये पत्नी घेत नाही किंवा पती घेत नाहीये, त्यांच्या मुलाला देतो किंवा मुलीला देतोय, तर त्या केसमध्ये काय, मुलगा अविवाहित किंवा विवाहित दोन्ही चालू शकतं. मुलगी अविवाहित किंवा विवाहित दोन्ही बी अधिकार गाजू शकते, म्हणजे नोकरी मिळवण्यासाठी ती अनुकंपा तत्वावर नियुक्तीसाठी पात्र राहील. आता ही बी नाहीये तर त्या केसमध्ये मृत्यूपूर्वी कायदेशीररित्या दत्तक घेतलेला मुलगा किंवा मुलगी.
बघा, मृत्यूपूर्वी कायदेशीर दत्तक घेतलेला मुलगा किंवा मुलगी ही विवाहित असू शकते, अविवाहित असू शकते. आता समजा ही केस पण नाहीये, त्यावेळेस काय घटस्फोटित मुलगी किंवा बहीण, हा तर ही पण नाहीये, असा जर नसेल तर तिसरा प्राधान्य म्हणजे ते कोणाला राहील, दिवंगत शासकीय कर्मचारीचा मुलगा ह्यात नसेल तर कोणाला, सुनेला तिसरा प्राधान्यक्रम. आणि जर कर्मचारी यांना अविवाहित आहे आणि शासकीय सेवेमध्ये असताना निधन झालं किंवा बेपत्ता घोषित केलं आणि न्यायालयाने मृत घोषित केलं तर त्याचा भाऊ किंवा बहीण सर्वस्वी अवलंबून आहे त्याच्यावरती. हे झालं. आता हे तुम्ही पात्र करताय आणि त्याच्यानंतर पात्रता काय आहे की तुमची किमान 18 वर्ष पूर्ण होणं गरजेचं आहे आणि मॅक्झिमम 45 होणं गरजेचं आहे. आता 45च्या पुढे गेल्याच्या नंतर काय आहे हे थोडक्यात आपण बघणारच आहोत, ठीक आहे. आणि त्याला शैक्षणिक अर्हता गरजेची आहे. अनुकंपा तत्वावरती तुम्हाला सूट फक्त परीक्षा स्पर्धा परीक्षेतून तुम्हाला सूट मिळणार आहे, परंतु शैक्षणिक अर्हता जी काही आहे ती गरजेची आहे. संगणकची अर्हता गरजेचं आहे, टंकलेखन जर पदासाठी असेल तर ती गरजेची आहे. ती फुलफिल होईपर्यंत तुम्हाला काय इन्क्रीमेंट मिळणार नाही, बरोबर. हे झालं. आता दुसरी गोष्ट काय आहे की तुम्ही पात्र आहात, तुमच्याकडे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, जी पात्रता पदासाठी आहे ती आवश्यक आहे, ती पूर्ण करताय. तुमचे 18 ते 45 वयापर्यंत तुमचं वय आहे तर तुम्ही काय करायला पाहिजे, सर्वात प्रथम इच्छुकता प्रमाणपत्राचा नमुना तुम्ही भरून तुमच्या जे काही आहे तुमचे वडील किंवा आई जे कोणी आहे, भाऊ किंवा जे XYZ जे कोणी कर्मचारी होता शासकीय सेवेमध्ये त्याच्या कार्यालय प्रमुखाला तुम्हाला इच्छुकता प्रमाणपत्र सादर करायचं आहे. आता लक्षात घ्या, तुम्ही जे काही वेगवेगळे कमेंट करताय मी बघतोय, परंतु लक्षात घ्या मित्रांनो, मी शासकीय सेवक आहे, माझ्याकडे बी भरपूर कामाचा लोड असतो, मी तुमचे प्रत्येक प्रश्नाला इन्स्टंट उत्तर देऊ शकत नाही, परंतु मी नक्कीच तुम्हाला हा ग्रुप बनवण्याचा सेवाभावाने हा ग्रुप बनवलेला आहे, जेणेकरून अनुकंपा तत्वावरती जे काही कर्मचारी आहेत त्यांच्यावरती त्यांना न्याय मिळावा हा उद्देश आहे. आपण योग्य न्याय मिळवण्यासाठी काय प्रोसेस आहे ते आपण सांगूयात, पण प्रत्येकाचं तुम्ही काय करा, हा ग्रुप तुमच्यासाठी बनवलेला आहे अनुकंपा. हे बघा तुम्हाला दाखवून देतो काय आहे ग्रुपाचं नाव की अनुकंपा वेटिंग मंच. ओके, अनुकंपा वेटिंग मंच, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिसेल, तिथे तुम्ही घ्या, तुम्ही चर्चा करा आणि तुम्ही तुमचा तुम्ही मार्ग काढा. जर तुम्हाला शक्य नसेल तर त्यावेळेस मी नक्कीच तुम्हाला मदत करेल, योग्य ती कारवाई काय करायची ते नक्कीच तुम्हाला गाईड करेल, पण प्रत्येक कमेंटचं मी उत्तर देऊ शकणार नाहीये, ही माझी लिमिटेशन आहे, ठीक आहे. आणि बघा, कार्यालय प्रमुख तुमचे जे काही आई वडील भाऊ बहीण जे कोणी शासकीय सेवेमध्ये होता तर त्या कार्यालय प्रमुखाला हे अर्ज करायचा आहे. काय आहे विषय, अनुकंपा नियुक्तीसाठी इच्छुक असल्याबाबत. आता सगळ्यात महत्वाचं, मी शासन निर्णय वाचलेला आहे. शासन निर्णयामध्ये असं कुठंच लिहिलेलं नाहीये की दिवंगत झाला म्हणजे मृत्यू झाला आणि किंवा न्यायालयाने त्याला मृत घोषित केलं, त्यानंतर किती कालावधीमध्ये इच्छुकता प्रमाणपत्र सादर करावा ही अट कुठेच नाहीये. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आता अधिक जे काही झालं ते विसरून जावा, या नवीन शासन निर्णयाला फॉलो करा. तुम्ही ज्यांनी इच्छुकता प्रमाणपत्र सादर केलं नसेल त्यांनी रीतसर कार्यालयात जायचं, इनवर्ड आउटवर्ड जे सेक्शन असतं तिथं हा इच्छुकता प्रमाणपत्राचा नमुना सबमिट करायचा, एक कॉपी 2 प्रतीमध्ये बनवायचा आणि रिसिप्टची सही घ्यायची. पुढची मी कारवाई तुम्हाला सांगेल. हे काय आहे, अनुकंपा नियुक्तीसाठी इच्छुक असल्याबाबत श्रीमती पद यांचे शासकीय सेवेत असताना दिनांक रोजी निधन झाले. तुमचं जे कोणी होतं शासकीय सेवेत त्यांचं नाव, त्यांचं पद काय होतं आणि केव्हा निधन झालं किंवा केव्हा न्यायालयाने मृत घोषित केलं, ठीक आहे, बेपत्ता झाले ते. ओके, आता हा काहीच भरायचा नाहीये. इच्छुकता प्रमाणपत्र 3 वर्षाच्या विहित मुदतीत परिपूर्ण अर्ज सादर न केल्यास आमचे, हा तर इथं काय आहे, ही 3 वर्षाची मुदत काय आहे, हे पत्र सादर केल्याच्या नंतर, इच्छुकता प्रमाणपत्र सादर केल्याच्या नंतर 3 वर्षात तुम्हाला काय आहे, विहित मुदतीत अर्ज सादर न केल्यास तुमचं नाव यादीतून वगळलं जाईल. आता तुम्ही फक्त इच्छुकता प्रमाणपत्र सादर करायचंय, तुमचं इथं नातं काय होतं ते लिहायचंय, तुम्हाला लक्षात येईल. आता हा परिपूर्ण अर्जाचा नमुना आहे, परिपूर्ण अर्जाचा नमुना, याच्यावरती सगळे डिटेल लिहायचंय, हे तुम्हाला कळतच, मला सांगायची गरज नाहीये. नाव, पदनाम, जात, प्रवर्ग, जन्मदिनांक, मृत्यूचा दिनांक, सेवानिवृत्तीचा दिनांक, एकूण आपत्तीची संख्या, आणि अनुकंपा नियुक्तीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराची माहिती, नाव, जात, मृत अधिकाऱ्याशी नाते, जन्मदिनांक, शैक्षणिक अर्हता, टंकलेखनची, संगणकाची, एकूण आपत्तीची संख्या. ओके, मृत अधिकारी कर्मचारी कुटुंबातील सदस्याचा तपशील, याचा किती सदस्य आहेत त्यांचं मासिक उत्पन्न वगैरे, कुटुंबातील इतर सदस्यांनी अर्ज सादर करण्यासाठी नामांकन पत्र, ना हरकत प्रमाणपत्र दिले आहे का, म्हणजे NOC तुम्हाला घ्यावी लागेल, ती मी दिवंगत हे सगळं काही लिहायचंय आणि उमेदवाराची सही करायची आहे. आता ना हरकत प्रमाणपत्र, जे कोणी तुमच्या कुटुंबाचे सदस्य आहेत त्यांचे नावं टाकायचे आहेत, वय आणि त्यांची हरकत नाही म्हणून हे प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. ओके, आता तुम्ही म्हणाल की ओके हे काही खालचं गरज नाही, आता फक्त हे तुम्ही सादर करायचंय. त्यानंतर आता तुम्ही पात्र आहात की नाही आहात याच्यावरती विचार नका करू. आपल्याला काही गरज नाही, आपल्याला शासन निर्णयाचा अभ्यास करायचा नाहीये. अभ्यास कोणाला करायचा आहे, त्या कार्यालय प्रमुखाला करायचं. कार्यालय प्रमुखाने अर्ज सादर केल्याच्या नंतर तुम्हाला लेखी काहीतरी कळवेल ना, तुम्ही पात्र आहात की नाही, तिथून पुढे योग्य ती कारवाई तुमची चालू होईल. सगळं आता कुटुंबाची म्हणजे जे काही अनुकंपा वेटिंग मंच आहे, सदस्याचे जे काही आहेत त्या सगळ्यांनी काय करायचं, ज्यांनी केलेलं आहे वेल अँड गुड, पण ज्यांनी मी पात्र आहे की नाही काय आहे चर्चा करत बसण्यापेक्षा काय करायचं, इच्छुकता प्रमाणपत्र सादर करा, त्याच्यानंतर जो काही रिप्लाय येतो ते ग्रुपवरती टाका. आता तुम्ही केले की फोटो वगैरे फाईल वगैरे अपलोड करायची सुविधा द्या, मी म्हणजे ती अथॉरिटी देतो सगळ्यांना, करा. फक्त विनाकारण काहीतरी विचित्र वगैरे काहीतरी शेअर करू नका, कारण की विनाकारण काहीतरी आपला जो काही उद्देश आहे तो साध्य व्हावं, विनाकारण काहीतरी कोणी शेअर करू नये, त्याच्यासाठी मी रिस्ट्रिक्शन दिलं होतं. जे मेंबर ऍक्टिव्ह आहेत त्यांना मी ती परमिशन देतो आणि तुम्ही हे करा. आणि जे अवर्गाचा वगैरे जो काही अ वर्गाला नव्हतं, ब वर्गाला पहिल्यांदा नव्हतं, तर त्याचंही काही नाही. त्यांनी काय करायचं, इच्छुकता प्रमाणपत्र आता सादर करायचं, त्याच्यानंतर काय रिप्लाय होते ना त्याच्यानंतर आपली प्रोसेस चालू होईल. डायरेक्ट न्यायालयात जायचं का नाही, आधी इच्छुकता प्रमाणपत्र सादर करा आणि त्याच्यानंतर काय होतं तर ती आपण पुढची योग्य ती प्रोसेस आपण सांगूयात. ठीक आहे, तर एवढंच सांगायचं होतं. पुढचा व्हिडिओ असेल की नाव कसं बदलायचं हे थोडक्यात मी सांगेन. ठीक आहे, आता काय करायचं तुम्हाला, ही युनिटी is strength असं म्हणतात, एकी हेच बळ. तुम्ही एक दोन लोकांनी भांडलात ना तर काही होणार नाही, परंतु एक मोठा गट जर म्हणला तुमचा, हा गट बनवण्याच्या उद्देशानेच अनुकंपा वेटिंग मंच हा ग्रुप तयार केलेला आहे. तर यामध्ये जास्तीत जास्त सदस्य जोडा, माझा काहीच त्याच्यात फायदा नाहीये, तुम्ही जर जास्त झाला तर तुम्हाला योग्य न्याय मिळेल, हाच त्याच्या मागचं. एखादा व्यक्ती न्यायालयात जाणं आणि एक समूह न्यायालयात जाणं याचं एक वेगळंच परिणाम पडतं. न्यायालयात जाण्यापूर्वीच मी म्हणतो की तुम्ही शासनाकडे पत्रव्यवहार केला, एका व्यक्तीने पत्रव्यवहार करणं आणि एका समूहाने पत्रव्यवहार करणं याचं वेगळंच इम्प्रेशन असतं. त्याच्यामुळे एकत्र या, एकत्र आला तर सगळ्यांनाच न्याय मिळेल याची मला शाश्वती आहे. आणि यासाठी तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचाल आणि जास्तीत जास्त ते अनुकंपा वेटिंग मंचचे सदस्य वाढवाल आणि तुम्ही योग्य ती चर्चा कराल. योग्य ठिकाणी रस्ता दाखवण्यासाठी मी नक्कीच आहे, आमची टीम पण असेल. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी जे जे कोणी राहिले इच्छुकता प्रमाणपत्र भरा आणि त्याच्यानंतर जो काही अर्ज आहे तो भरून टाका, म्हणजे तुम्हाला काय रिप्लाय येतं त्यानुसार आपण पुढची कारवाई करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.